डॉक्टर म्हणतायत तीन चार महिने आरामाची ज- गरज आहे मला. पण खरं बघायला गेलं तर आज ओबीसीवर हे असं काही होत असताना बघून मला काही राहवलं नाही आणि मी सरळ संभाजीनगरवरनं थेट या कार्यक्रमामध्ये आलो. ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतो, सर मला तुमची सावली म्हणून प्रत्येक ठिकाणी बोलतात, ओळखतात, पण मी अजून एकदा सांगतो सर, तुमची सावली म्हणतात ना, सावली कधी साथ सोडल, पण हा पवन करवर उभ्या आयुष्यात तुमची साथ सोडणार नाही. हा शब्द सुद्धा सांगायला मी कमी पडणार नाही. जणांना म्हणलं असतं तर मला वाटलं असतं मला मारलंय, पण मला मारण्यासाठी त्या आरामखोराला शंभर ते दोनशे जण बोलावे लागले. याच्या याच्यामुळं मला तुम्हाला सांगतोय, तुमच्यासारखी गांडूची अवलाद मी कधी बघितली नाही. आणि सर मी एक गोष्ट बोलतो सर, भलेही सुरुवात त्यांनी केली असेल बरं, पण याचा शेवट पवन करवर करणार बरं काय. आणि मी कालच नका प्रशासनाला, पोलीस अधिकारी आहेत तिथले, मी त्यांना सांगितलं काय झालं. मला त्यांनी सांगितलं अजून काही तुमचे जे मारणार आहेत ते काही सापडले नाहीत. मी बी त्याच्यातलाच आहे, मला सुद्धा माहिती आहे, गधा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. असं काम इथल्या प्रशासनाचं झालंय. काय कसे सापडत नाही, कोण कसं सापडत नाही. पण मी त्यांना सांगितलं होतं, मी दवाखान्यातून डिस्चार्ज घेण्याच्या अगोदर जर ते सापडले तर बरं होईल. आता तुम्ही जरी कारवाई केली नाही तर पुढली उर्वरित कारवाई मला करावी लागल. कारण आम्ही काय, मी परत सांगतो, मी जातीनं धनगर आहे आणि धनगर हा कधीच मागं हटत नाही. अहो या लढ्यामध्ये, हे लढा म्हणजे ओबीसीचा लढा म्हणजे तुम्हाला काय पोरखेळ वाटलं काय? याच्यासाठी रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि रक्त सांडण्यासाठी एकटे हाकेसर येणार नाही, तुम्हाला सुद्धा तेवढ्या ताकदीनं रोडवर यावं लागेल. तर आणि तरच हे नीट होणार आहे. आणि बीजेपी वाले काय म्हणतात, आमचा डीएनए, आताच आमच्या सरांनी सांगितलं, आमचा डीएनए बीजेपी वाले म्हणतात ओबीसीचा आहे. पण मी माझ्या इथून सगळ्या समाज बांधवाला सांगतो, तुमचा आमचा डीएनए काय हे एकदा ह्या सरकारला दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आम्ही काय शांत बसणार नाहीत. त्याच्यामुळं आता मला पायाला त्रास त्रास व्हायलाय काय, मी फक्त जाता जाता एवढंच.